जगात लोकसंख्येच्या बाबतीत चीनला ओव्हरटेक करत भारतानं पहिला नंबर मिळवला आहे. चीन भले 2 नंबरवर गेलं असेल, पण मेन विषय हा आहे की चीनची लोकसंख्या चीनच्या फक्त 36% भागातच राहते. चीनच्या टोटल क्षेत्रफळातला फक्त पूर्वेकडचा भाग लोकांनी व्यापला गेलाय आणि बाकीच्या उरलेल्या पश्चिम भागात काही घडत नाही, वाढत नाही, उगवत नाही, पिकतही नाही आणि तिथे फार कोणी राहतही नाही. चीनची 94% लोकसंख्या ही चीनच्या पूर्व भागात राहते आणि उरलेली फक्त 6% लोकसंख्या पश्चिम भागात. बरं, याविषयी चीन सरकार फार काही करताना, ॲक्शन घेतानाही दिसत नाही. ईस्ट आणि वेस्ट अशा दोन भागांमध्ये चीन विभागलं गेलं आहे आणि 1935 साली चायनीज डेमोग्राफर हु युआनयॉग नावाच्या माणसामुळे पहिल्यांदा हे पार्टिशन पडलं आणि म्हणून या पार्टिशनला the who line असंही म्हणतात. हू लाईन जेव्हा चीन फिरत होते तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की चीनचा 64% पश्चिम भागात चीनची फक्त 6% लोकसंख्या राहते आणि पूर्वेच्या 36% भागात उरलेली सगळी म्हणजे 96% लोकसंख्या राहते. पण इतके वर्षापूर्वी पडलेले पार्टिशन आणि या दोन भागांमधला इम्बॅलेन्स आजही असाच असण्यामागे काही कारण आहेत. पहिलं कारण भौगोलिक आणि वातावरणातला फरक हे आहे. पूर्व आणि पश्चिम भागातल्या चीनची भौगोलिक स्थिती एकदम कॉन्ट्रास्ट आहे. आता माणसाला सेटल व्हायला काय लागतं, तर जिथे योग्य प्रमाणात अन्नधान्य असेल, म्हणजेच सुपीक जमीन असेल, पाऊस पाणी व्यवस्थित असेल, नद्या असतील, तर अशी जागा माणसांना राहण्यासाठी महत्त्वाची असते. आणि या गरजा चीनच्या पूर्व भागात पहिल्यापासूनच उत्तमरित्या पूर्ण होतात. उदाहरण द्यायचं म्हटलं तर जगातल्या दोन सगळ्यात मोठ्या नद्या म्हणजेच the yellow river आणि the Yangtze river या दोन्ही चीनच्या पूर्व भागात आहेत. त्यामुळे चीनच्या पूर्व भागात विकासही मोठ्या प्रमाणावर झालेला आपल्याला दिसतो. पण हे चित्र चीनच्या पश्चिम भागात मात्र एकदम उलटं आहे. याचं कारण म्हणजे इथलं तापमान. इथलं तापमान इतकं एक्स्ट्रीम लेवलचं आहे की थंडीत -40पेक्षाही कमी असतं आणि उन्हाळ्यात 50 डिग्रीचा टप्पा गाठतं. त्यामुळे इथे कोणी साधं सोपं आणि सरळ आयुष्य जगूच शकत नाही. पण हे असं का होतं? वाढलं की एकदम जास्त आणि कमी झालं की एकदम कमी. तर याला म्हणतात rain shadow effect. Rain shadow effect म्हणजे काय, तर आपल्या पश्चिम भारतातून जे पावसाळी ढग वाहत वाहत चीनच्या पश्चिम भागात जायला हवेत ते मधल्या हिमालय पर्वतरांगेमुळे अलीकडेच अडकून राहतात आणि पुढे सरकतच नाहीत. त्यामुळे हिमालय पर्वतरांगेच्या पलीकडच्या भागात पाऊसच पडत नाही. परिणामी हा सगळा प्रदेश वाळवंटाचा बनलाय. चीनच्या पश्चिम भागात तिबेट, तकलामकान आणि गोबी नावाची वाळवंटं आहेत, जी याच रेन शॅडो इफेक्टमुळे तयार झालेली आहेत.
दुसरं कारण आहे ते म्हणजे कल्चर आणि संस्कृतीत झालेले बदल. तकलामकानच्या वाळवंटात इसवी सनापूर्वी इजिप्शियन लोकांनी छोट्याशा समूहाने राहायला सुरुवात केली, पण त्यांना तिथे राहून आपली कम्युनिटी काही वाढवता आली नाही, कारण हा प्रदेश संपूर्ण वाळवंटाचा असल्यामुळे इथे प्रगती किंवा विकास होणं शक्यच नव्हतं. त्यामुळे आज हा ग्रुप एक मायनॉरिटी म्हणून उरला आहे. पण हेच दुसऱ्या बाजूला म्हणजेच पूर्वेला विकास होत होता, संस्कृती वाढत होती, चायनीज सिव्हिलायझेशन घडत होतं आणि काळ बदलला होता तशी ईस्ट चायनाची आर्थिक सामाजिक घडी बसायला सुरुवात झाली होती. चीनच्या पूर्व भागात होणारी प्रगती पाहून चीनच्या गव्हर्नमेंटने देशाच्या दोन भागात पडलेली फूट दूर करण्याचा प्रयत्न केला नाही. आता प्रगतीसाठी काय लागतं तर शिक्षण लागतं, आरोग्य लागतं, डेव्हलपमेंट लागतं आणि GDP वाढावा लागतो. या सर्व गोष्टी चीनच्या पूर्व भागातच पूर्ण होत होत्या. तिथल्या लोकांना पहिल्यापासूनच मार्केटचं गणितसुद्धा अचूक कळलेलं. खरं तर चीनच्या डेव्हलपमेंटमध्ये तिकडच्या नागरिकांचाही खूप मोठा वाटा आहे. तिकडच्या नागरिकांनी काळाप्रमाणे होणाऱ्या घडणाऱ्या बदलाचं कायमच स्वागत केलं. समोर येणाऱ्या कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्याची तयारी ठेवली आणि म्हणूनच चीन आजच्या घडीला इतका पॉवरफुल देश बनला. पण हे सगळं फक्त चीनच्या पूर्व भागातच घडताना दिसतं. तिसरं कारण आहे संसाधनं. चीनच्या पश्चिम भागात नॅचरल रिसोर्सेस कमी आहेत, त्यामुळे इथं माणसं कमी आहेत, त्यामुळे डेव्हलपमेंट कमी झाले आणि डेव्हलपमेंट झाली नसल्याने मॅनमेड रिसोर्सेससुद्धा अगदी नगण्य आहेत. ते चीनच्या पूर्व भागात मात्र रोज नवीन संसाधनं, रोज नवीन टेक्नॉलॉजी निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळतं. आता जर ईस्ट चायनामध्ये सगळं आहे आणि वेस्ट चायनाची जमीन नुसतीच पडीक आहे, तर मग चीनला या जागेचा काहीच उपयोग होत नाही असं आहे का? तर असं नाही आहे. चीनच्या पश्चिम भागात पाऊस पाणी आणि सुपीक जमीन जरी नसली तरी जमिनीखाली तेलाचे साठे उपलब्ध आहेत आणि पूर्वेपेक्षा सुद्धा पश्चिम भागात हे साठे जास्त प्रमाणात आहेत. याच कारणामुळे 2009 साली ऑइल कन्झम्पशन आणि प्रोडक्शनच्या लिस्टमध्ये युनायटेड स्टेट्सनंतर china दुसऱ्या नंबरवर होतं. पण असं जरी असलं तरी चीनच्या पूर्व आणि पश्चिम भागात मात्र कायम तणावपूर्ण संबंधच असलेले आढळतात. आता हे तणावपूर्ण संबंध का आहेत? तर पूर्वेकडून होणारं सांस्कृतिक आक्रमण, आर्थिक मागासलेपण यामुळे चीनच्या पूर्वेकडच्या जिनजियांग प्रांतातले उईगर मुस्लिम्स आणि तिबेटियन्स वेगळ्या प्रांताची मागणी करत आहेत. मात्र चीनच्या कम्युनिस्ट सरकारने अत्याचार करत हा विरोध संपूर्णपणे चिरडून टाकण्याचा प्रयत्न केला. पण पश्चिम भागात डेव्हलपमेंट करण्याच्या दृष्टीने चीनच्या गव्हर्नमेंटने कधीच हालचाल केली नाही असं आहे का? तर असंही नाही आहे. 2006 साली पश्चिम भागात डेव्हलपमेंट घडवण्यासाठी चीनने 1 ट्रिलियन युआन म्हणजेच 11 लाख करोड रुपये खर्च केले, जेणेकरून ते पश्चिम भागातलं transport, hydro power plants, energy आणि टेलिकम्युनिकेशन सुधारू शकतील.
शिवाय त्यांनी तिबेटला डायरेक्टली चीनशी जोडायचं म्हणून तिबेट रेल्वे प्रोजेक्टवर सुद्धा काम केलं, पण नंतर त्याचा फार काही उपयोग झाला नाही. त्यामुळे चीनचे पूर्व आणि पश्चिम भाग कल्चरली आणि इकॉनॉमिकली आजही विभागले गेलेले आहेत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.